नमस्कार मित्रांनो, तर आज मी घेऊन आलेली आहे करंज्यांचा व्हिडिओ, तिळाच्या करंज्यांचा व्हिडिओ. तुमच्याकडे कोणत्या प्रकारे करंज्या करतात ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. हे पहिल्यांदा तीळ घेतलेले आहेत, ते आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित मिक्सचर करून घ्यायचे आहेत. थोडंसं मोठंच मिक्सचर करायचं आहे, कारण नंतर गूळ मिक्सरमधून काढल्यानंतर हे दोन्ही एकदा मिक्स करून मला काढायचे आहेत. तर मी पहिल्यांदा अशा पद्धतीने सर्व तीळ बारीक करून घेतलेले आहेत, थोडेसे मोठे ठेवले आहेत जसे मी सांगितले त्याप्रमाणे. आता लक्ष्म्यांचा सण आहे आणि स्वीट्स नाही बनणार हे तर होणारच नाही ना. तर आता आणि गडबडीमध्ये असल्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओ नाही घेऊन येऊ शकले, पण आवर्जून हा करंज्यांचा व्हिडिओ घेऊन आली. एवढे अथक परिश्रम करून मी हा गूळ फोडला आणि तो मग मिक्सरमधून परत एकदा काढायचा आहे. तर अशा पद्धतीने हे गुळाच्या ढेपेमधून जेवढा गूळ लागेल तेवढा मी काढून घेतलेला आहे आणि हा आता मिक्सरमध्ये थोडासा मोठासा म्हणून बारीक करून घ्यायचा आहे. आणि नंतर मग जे तीळ काढलेले होते मिक्सरमधून ते आणि हे या दोघांचे मिक्सर व्यवस्थित प्रकारे साईडला काढून घ्यायचे आहे. तर हा गूळ काढून झालेला आहे आणि आता हे जे आहे तिळाचे हे आणि गूळ हे देखील मिक्सरमधून एकदा काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तर हे जे आहे तिळाची जी असते करंजी ती मला खूप आवडते. बाकी मध्ये सारण वेगवेगळ्या प्रकारचे घालत असतात, पण हे जे असतं ते खूप चविष्ट लागतं खायला आणि जास्त दिवस टिकतं देखील. त्यामुळे आपण हे आमच्या इकडे जास्त हीच करंजी बनवली जाते. मग मी हे जे मिश्रण व्यवस्थित करून साईडला काढून ठेवलं आणि पीठ मळून ठेवलं मैद्याचं. मऊ होईपर्यंत पीठ मी हा लाडू करत होते. तुम्हाला सांगा बरं हे कमेंटमध्ये की तुम्हाला हा लाडू मी कोणता करते हे कळलं का आणि कोणत्या पद्धतीने हा कोणता आहे हे कोणी ओळखू शकेल लाडू, पण कोणत्या पद्धतीने केला आहे हे कळायला थोडा वेळ लागेल. तर ते लाडू वगैरे मळून झाल्यानंतर मी घेतले आपले छोटे छोटे लाट केलेले आणि ते मी लाटून घेतले. करंज्यांचे हे मैद्याचं पीठ आहे, तर मग ते लाटून मी घेते आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. अशा पद्धतीने मग मी लाटून घेतलं आणि आता करत आहे. ह्या साचा असतो रेडीमेड भेटतो हे तर आपल्याला माहीतच आहे. हातावर करणं मला खूप अवघड वाटतं, त्यामुळे मी हा साचाच प्रिफर करते. काही जण ह्याच्या साईडनी पाणी लावतात थोडंसं करंजी फुटू नये म्हणून, पण मला काही गरज वाटली नाही, आत्तापर्यंत फुटली नाही, त्यामुळे मी असंच अशा पद्धतीनेच मी हे केलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही झालेली आहे करंजी रेडी. आणि आधी एवढ्या मोठ्या करंजी ऑलरेडीच केल्या होत्या, व्हिडिओ करायला टाईम भेटत नव्हता, तर आम्ही शेवटच्या काही 4-5 करंज्यांमध्ये हा व्हिडिओ केलेला आहे. आणि ह्या अशा पद्धतीने तळून घेतलेलं आहे. शेगडीवर तळणं चालू होतं, आम्ही करून देत होते आणि आत्या हे तळून घेत होत्या. अशा पद्धतीने रेडी झाले आहेत आपल्या करंज्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, tata, bye bye.